महाराष्ट्रामध्ये पी एस I म्हणजे पोलीस सब इन्स्पेक्टरची निवड कशा पद्धतीने होते किंवा तुम्ही पी एस I होऊ शकता का? पहा, तुमच्याकडे कोणतीही पदवी असेल आणि तुमचं वय एकोणावीस ते एकतीस वर्ष असेल तर तुम्ही पी एस I होऊ शकता. पी एस I होण्यासाठी मुलांची उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर तर मुलींची उंची एकशे सत्तावन्न सेंटीमीटर पाहिजे. बघा, पी एस I हे क्लास टू चे पद आहे. बघा, पी एस I ची निवड MPSC द्वारे होत असते आणि निवड प्रक्रियेमध्ये हे चार टप्पे महत्वाचे राहतात. सुरुवातीला MPSC कडून शंभर गुणाची एमसीक्यू टाईप पूर्व परीक्षा होते आणि ती फक्त क्वालिफायर एक्झाम असते, म्हणजे या परीक्षेचे मार्क तुमच्या फायनल कट ऑफ मध्ये येत नाही. त्यानंतर तुमची चारशे गुणाची मुख्य परीक्षा होते. यामध्ये दोन पेपर होतात आणि प्रत्येक प्रश्नाला दोन मार्क राहतात. यानंतर तुमची शंभर मार्काची शारीरिक चाचणी परीक्षा होते. याआधी शारीरिक चाचणीचे मार्क तुमच्या फायनल कट ऑफ मध्ये येत होते, मात्र आता शारीरिक चाचणी केवळ क्वालिफाईंग आहे आणि यामध्ये तुम्हाला सत्तर मार्क मिळवणे आवश्यक आहे. यानंतर चौथा आणि शेवटचा टप्पा राहतो इंटरव्ह्यूचा. आता इंटरव्ह्यूचे चाळीस आणि मुख्य परीक्षेचे चारशे या दोघांचे मार्क मिळून तुमचा फायनल कट ऑफ लागतो. आता तुम्हाला पी एस I भरतीची पूर्व परीक्षेपासून ते इंटरव्ह्यू पर्यंतची संपूर्ण माहिती मी तुम्हाला शेअर करतो. तुम्ही फक्त हा व्हिडिओ तुमच्या तीन मित्रांना शेअर करा, फॉलो करून कमेंटमध्ये पी एस I type करा. यानंतर याची संपूर्ण माहिती तुम्हाला डायरेक्ट मेसेजमध्ये मिळून जाईल आणि हो, आपल्या टेलिग्रामच्या चॅनलवर सुद्धा तुम्हाला याची सर्व माहिती मिळून जाईल.